नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जो मुंबई कारागृह विभाग आहे, या मुंबई कारागृहामध्ये एकूण किती जेल येतात, यामध्ये एकूण जे सेंट्रल जेल आहे हे सेंट्रल जेल किती, त्याच्यानंतर महिला कारागृह किती आणि जे जिल्हा कारागृह असतात हे जिल्ह्याचे ज्या ठिकाणी कारागृह असतात हे कारागृह किती, तसेच या ठिकाणी ड्युटी कशा प्रकारची असते, किती घंटे ड्युटी पडते, तर या सर्व संदर्भात आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करू. बघा, मुंबई कारागृह विभाग आपण कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून जो आपला पुणे कारागृह विभाग आहे त्या पुणे कारागृह विभागासंदर्भात एकदम डिटेल माहिती जाणून घेतलेली आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुंबई कारागृह विभाग हे जे आपलं डिव्हिजन आहे, आपल्या महाराष्ट्रातील जे 5 डिव्हिजन आहे, तर त्या 5 डिव्हिजनपैकी एक म्हटलं म्हणजे आपलं मुंबई कारागृह विभाग. या मुंबई कारागृह विभागासंदर्भात आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, मुंबई कारागृह विभाग, मुंबई कारागृह, आता यामध्ये जे महत्त्वाचं कारागृह आहे ते म्हटलं म्हणजे कोणतं, मुंबई कारागृहच हे सगळ्यात महत्त्वाचं कारागृह या ठिकाणी म्हटलं जातं. मुंबई कारागृहाला ऑर्थर रोड जेल असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचं एक वैशिष्ट्य आहे, हे जे जेल आहे हे एकदम त्या कारागृहाच्या जवळूनच एक रोड गेलेला आहे. त्या रोडचं नाव म्हणजे इंग्रजकालीन नाव आहे त्या रोडचं, ते म्हटलं म्हणजे ऑर्थर रोड. ऑथर नावाचा एक इंग्रज अधिकारी होऊन गेला, तर त्या इंग्रज अधिकाऱ्याच्या नावावरून त्या रोडला त्या ठिकाणी नाव दिलेलं आहे. तर हे जे जेल आहे एकदम त्या रोडलाच लागून आहे, म्हणून त्या ठिकाणी त्या जेलला ऑर्थर रोड जेल असं सुद्धा म्हटलं जातं. तर बघा, मुंबई कारागृह, आता जॉईनिंग फक्त आता कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून जसं आपण सांगितलं तसंच आहे, परंतु याच्यामध्ये थोडा फरक आहे. पुणे कारागृह विभाग आणि मुंबई कारागृह विभाग याच्यामध्ये थोडा फरक आहे, जास्त नाही, थोडा फरक. तर हा थोडा फरक कसा आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, मुंबई कारागृह या ठिकाणी जॉईनिंग करत असताना आता जॉईनिंग फक्त मुंबई कारागृह या ठिकाणीच होणार आहे का, तर नाही. या विभागामध्ये, मुंबई कारागृह विभागामध्ये जेवढेही तुमचे जेल असतील तर त्या सर्व जेलवरती तुमची जॉईनिंग होणार आहे. तर उदाहरणार्थ 10 उमेदवार मुंबई मध्यवर्ती कारागृह या कारागृहाला दिले जातील. त्याच्यानंतर 10 उमेदवार ठाणे मध्यवर्ती कारागृह या कारागृहाला दिले जातील. असं मग ते जेवढे 9 जेल आहे या विभागामध्ये त्या सर्व जेलांवरती या उमेदवारांची जॉईनिंग दिली जाईल. बघा, कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाणूनच घेतलं त्या ठिकाणी की जॉईनिंग कोण करतं, आपले जे DAG साहेब आहे त्या विभागाचे प्रमुख, तर ते त्या ठिकाणी जॉईनिंग देत असतात, जॉईनिंग लेटर देत असतात. ट्रेनिंग तुम्हाला माहीतच आहे, आपली ट्रेनिंग पुणे या ठिकाणी GOTSला होते. कमीत कमी 5 महिने आणि जास्तीत जास्त 6 महिन्याचं ट्रेनिंग हे होत असतं. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आला होता की मग हे ट्रेनिंग सेंटरची जे कॅपॅसिटी आहे ते 200 ते 250पर्यंत आहे, मग बाकीच्या मुलांचं कसं? तर बाकीचे जे मुलं आहे कारागृहामध्ये सिलेक्ट झालेले यांनासुद्धा ट्रेनिंगला पाठवणार आहे. तर हे कोणाबरोबर पाठवणार आहे? जे आपले महाराष्ट्र पोलीसचे विद्यार्थी आहे जॉईनिंग झालेले, तर यांच्याबरोबर इतर ट्रेनिंग सेंटरला सर्व कारागृहातील विभागातील जेही सिलेक्शन झालेले उमेदवार आहे त्यांना पाठवलं जाणार आहे. ट्रेनिंगचं झालं. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा, ड्युटी कशी असते. आता ड्युटी कशी असते या ठिकाणी हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथं हा आहे की मुंबई कारागृह विभागामध्ये, मुंबई डिव्हिजनमध्ये जे ड्युटी असते, मग तुमची महाराष्ट्र पोलीसची असेल किंवा कारागृह विभागातील जे आपले कर्मचारी आहे यांची असेल, तर या ठिकाणी इतर जिल्ह्यांच्या मानाने ड्युटी खूप टफ असते. म्हणजे त्या जिल्ह्याच्या मानाने सांगतोय मी. आता इथं टफ कशी ड्युटी, तर हे आपण अवघड कशी ड्युटी, तर हे आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला ड्युटी कशी असते. आता ड्युटी इतर कारागृहाची जर तुलना केली या मुंबई डिव्हिजनच्या कारागृहांशी आणि इतर कारागृहांशी जर तुलना केली तर त्यांच्या ड्युटीपेक्षा इथं ड्युटी निश्चितच ही जास्त पडत असते. त्याचं कारण खूप महत्त्वाचं आहे. ते कारण म्हटलं म्हणजे असं की या ठिकाणी तुम्हाला दुरून प्रवास करावा लागतो. उदाहरणार्थ तुम्ही मुंबई मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी तुमची जॉईनिंग झाली. कुठं झाली? मुंबई मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी तुमची जॉईनिंग झाली आणि तो जो एरिया असतो कारागृहाचा, त्या ठिकाणी जे क्वार्टर असतात हे क्वार्टर खूप कमी प्रमाणामध्ये अवेलेबल असतात. मग जे नवीन विद्यार्थी असतात यांना तर शक्यतो लवकर क्वार्टर मिळतच नाही.
3 ते 4 वर्ष झाल्यानंतर किंवा 5-5 वर्ष, 6-6 वर्ष होतात विद्यार्थ्यांचे, तरी त्या ठिकाणी क्वार्टर हे मिळत नसते. शक्यतो कुठे? मुंबई डिव्हिजनमध्ये. तर मग तुम्हाला क्वार्टर मिळालं नाही, मग त्याच्यानंतर तुम्ही काय करणार? तुमची राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे ना, तुमच्या फॅमिलीची तुमची राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे. त्यासाठी तुम्ही उल्हासनगर असेल किंवा कल्याण असेल किंवा टिटवाळा असेल, तर या खालच्या भागामधले जे शहर आहे त्या ठिकाणी तुम्ही भाड्याने रूम घेता. मग तिथून रूम घेतल्यानंतर तिथून जो तुमचा प्रवास असतो हा प्रवास एकाकडून कमीत कमी 1 ते 1.5 तास एकाकडून, म्हणजे दोन्हीकडून जो प्रवास आहे तुमचा हा 2 ते 2.5 तासाचा प्रवास हा होत असतो. मग ते 2 ते 2.5 तास आणि तुमची 8 तास ड्युटी म्हणजे अशी 10 ते 11 घंटे ड्युटी मुंबई या डिव्हिजनमध्ये, मुंबई कारागृह मुंबई या डिव्हिजनमध्ये तुमची पळत असते. म्हणजे इतर जिल्ह्याच्या मानाने 2 ते 3 तास ड्युटी हे तुमची जास्त पळत असते. त्याचं कारण काय आहे? प्रवास. तुम्हाला ड्युटी झाल्यानंतर गाडीत बसायचं आहे लोकलमध्ये आणि ज्या ठिकाणी तुम्ही राहता, उदाहरणार्थ कल्याणमध्ये राहत असाल किंवा टिटवाळ्यामध्ये राहत असाल किंवा उल्हासनगरमध्ये राहत असाल, मग तिथून त्या लोकलने बसायचं, तो प्रवास करायचा, परत आणखीन दुसऱ्या दिवशी ड्युटीला येण्यासाठी लोकलने प्रवास करायचा आणि ड्युटीवर जॉईन व्हायचं. तर या ठिकाणी जो प्रवास असतो हा प्रवासामध्येच कर्मचाऱ्यांचा वेळ निघून जात असतो आणि त्याच्यामुळेच ते ड्युटी जरा जास्त पडते. तर बघा, ड्युटी कशा प्रकारची असते त्या संदर्भात आपण जाणून घेतलं. आता त्याच्यानंतर बघा पगार. आता पगारासंदर्भात मुंबई कारागृह विभागामध्ये ड्युटी करत असताना पगार जो असतो हा पगार त्या ठिकाणी इतर जिल्ह्यांच्या मानाने खूप जास्त प्रमाणात पडत असतो. महत्त्वाचं कारण आहे ते म्हटलं म्हणजे इथला जो HRA आहे आणि ट्रॅव्हल्स अलाउन्स आहे तो इतर जिल्ह्याच्या मानाने जास्त असतो, म्हणून तो तुमचा ट्रॅव्हल्स अलाउन्स आणि HRA हा तुमच्या बेसिकमध्ये ॲड केला जातो आणि त्याच्यानंतर मग तुमचा जो पगार आहे हा पगार जास्त प्रमाणामध्ये वाढत असतो. आता याच्यावर आपण पगारावर सेपरेट मुंबई डिव्हिजनमध्ये नोकरी करत असताना तुम्हाला पहिला पगार किती पडेल याच्यावर आपण सेपरेट एक व्हिडिओ बनवलेला आहे आपल्याच यूट्यूब चॅनलवरती, एकदम डिटेल व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर बदली कशी होते बघा, बदली हे 6 वर्षानंतरच होत असते. किती? एका कारागृहामध्ये तुम्ही ड्युटी केल्यानंतर, उदाहरणार्थ एखाद्या कर्मचाऱ्याची ड्युटी हे मुंबई मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी चालू आहे, मग तिथं ड्युटी चालू असताना त्याला त्या ठिकाणी 6 वर्ष कंप्लीट ड्युटी द्यायची आहे. मग 6 वर्षानंतर त्याची या ठिकाणी बदली होणार आहे.
मग आता इथं एक इंटरेस्टिंग आहे बदलीचा जो प्रकार आहे, म्हणजे बदली आता बाकीच्या डिव्हिजनमध्ये कसं असतं, उदाहरणार्थ नागपूर डिव्हिजन घेऊ, तुम्ही नागपूर मध्यवर्ती कारागृहामध्ये ड्युटी करताय आणि त्याच्यानंतर मग तुमची बदली अमरावतीलाही होऊ शकते, बुलढाण्यालाही होऊ शकते. मग तो जो डिस्टन्स आहे, तो जो पल्ला आहे तो किती आहे, तो खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. तर या ठिकाणी त्या तुलनेत हा जो डिस्टन्स आहे या कारागृहांचा हा खूप जवळजवळचा आहे. म्हणजे तुमची मुंबई मध्यवर्ती कारागृहामधून जर बदली झाली तर जास्तीत जास्त आता बघा जे आपले कोकण विभागातले जे कारागृह आहे ते नंतर सांगतो मी तुम्हाला, पण हे जे 5 कारागृह आहे, मुंबई मध्यवर्ती कारागृह, ठाणे मध्यवर्ती कारागृह, तळोजा मध्यवर्ती कारागृह, कल्याण जिल्हा कारागृह आणि भायखेडा जिल्हा कारागृह, हे जे 5 जेल आहे की नाही, हे 5 जेल यांचं जे अंतर आहे हे खूप कमी अंतर आहे. म्हणजे जास्तीत जास्त 60 ते 70 किलोमीटरच्या अंतरावर हे प्रत्येक जेल तुम्हाला पाहायला मिळेल. या एरियामध्ये एखाद्या ठिकाणी रूम घेऊन किंवा तुमचं क्वार्टर ठेवून त्या ठिकाणी राहू शकता, फॅमिलीला ठेवू शकता आणि दररोज तुम्ही अपडाऊन करू शकता. तर या ठिकाणी बदलीचा जो बेनिफिट आहे हा बेनिफिट कर्मचाऱ्यांना खूप चांगल्या प्रकारे मिळत असतो. तो म्हटलं म्हणजे असा की तुम्ही एका ठिकाणी फॅमिली ठेवू शकता तुमची आणि तिथं राहून स्थायिक राहून त्या ठिकाणाहून तुम्ही कोणत्याही कारागृहामध्ये इथं बदली झाली तर त्या ठिकाणी तुम्ही नोकरी करू शकता. हे झाले तुमचं जे मुंबई मेन जे मुंबई डिव्हिजन आहे त्या मुंबईच्या एरियामधले जेल. कोणत्या एरियामधले जेल आहे हे 5? मेन जो मुंबईचा एरिया आहे हे 5 जेल त्या मुंबईच्या एरियामध्ये जवळजवळ जवळजवळ पाहायला आपल्याला भेटतात. बघा आता हिच्यामध्ये 3 मध्यवर्ती कारागृह आहे. मध्यवर्ती कारागृह म्हणजेच काय, आपण सेंट्रल जेल म्हणतो त्याला. मुंबई मध्यवर्ती कारागृह, ठाणे मध्यवर्ती कारागृह, त्याच्यानंतर तळोजा मध्यवर्ती कारागृह, हे 3 सेंट्रल जेल या डिव्हिजनमध्ये येतात. त्याच्यानंतर कल्याण जिल्हा कारागृह, हे जिल्हा कारागृह येतं कल्याण. कल्याण जो तालुका आहे ठाण्यामधला, तर त्या तालुक्याच्या ठिकाणी आधारवाडी जेल म्हणून पण याला संबोधलं जातं. तर कल्याण जिल्हा कारागृह हे त्या ठिकाणी येतं. त्याच्यानंतर भायखेडा जिल्हा कारागृह. बघा भायखेडा जिल्हा कारागृह या ठिकाणी विशेषतः <clears throat> महिला ठेवल्या जातात, पुरुष तर असतातच पण या ठिकाणी महिला पण ठेवल्या जातात.
भायखळा जिल्हा कारागृह आणि मुंबई मध्यवर्ती कारागृह हे जे जेल आहे, हे जेल यांचं जे डिस्टन्स आहे हे खूप कमी आहे. म्हणजे तुम्ही मुंबई मध्यवर्ती कारागृह या जेलमधून चालत जरी गेला भायखळा जेलला तर जास्तीत जास्त 15 मिनिटाचा रस्ता आहे तुमचा. किती? जास्तीत जास्त 15 मिनिटाचा रस्ता आहे, एवढं ते जेल जवळ आहे. म्हणजे इथून जर तुमची बदली भायखळा या ठिकाणी झाली तर किती सोपं आहे ड्युटी करण्यासाठी, म्हणजे तिथल्या तिथेच तुम्ही तुमचा परिवार ठेवू शकता. आता याच्यामध्ये असं नाही आहे की सगळ्यांनाच क्वार्टर मिळत नाही. क्वार्टर हे शासकीय क्वार्टर, आता काही काही त्या ठिकाणी कर्मचारी असतात की त्यांना क्वार्टर मिळत नाही. आता क्वार्टर मिळत का नाही? कारण तिथं जास्त प्रमाणामध्ये क्वार्टर उपलब्ध नसतात. मग ज्या कर्मचाऱ्यांचा सिनियरिटीनुसार नंबर त्या ठिकाणी लागतो आणि तो नंबर लागल्यानंतर मग त्यांना त्या ठिकाणी शासकीय निवासस्थान किंवा क्वार्टर राहायला मिळतं. <clears throat> तर हे झाले आपले मेन मुंबई एरियामधले जेल. त्यामध्ये जे सहावं जेल येतं तुमचं मुंबई कारागृह विभागातलं, ते म्हटलं म्हणजे रत्नागिरी विशेष कारागृह. बघा, रत्नागिरी या जेलचं आपल्या भारतातील इतिहासात खूप वैशिष्ट्य राहिलेलं आहे. हे वैशिष्ट्य म्हटलं म्हणजे असं की आपले जे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे स्वातंत्र्य सेनानी या रत्नागिरी विशेष कारागृहामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये राहून गेलेले आहे. म्हणून हे एक आपलं रत्नागिरी विशेष जिल्हा कारागृह हे पण मुंबई कारागृह विभाग या विभागामध्ये येते. त्याच्यानंतर अलिबाग जिल्हा कारागृह. अलिबाग हे कुठं येते? रायगड. रायगड या जिल्ह्यामध्ये, म्हणजे रायगडलाच दुसरं नाव काय आहे? अलिबाग. तर अलिबाग जिल्हा कारागृह असं ते ओळखलं जाते. या जेलचं पण एक वैशिष्ट्य आहे. हे जे जेल आहे हे किल्ल्याचं जेल आहे, म्हणजे पुरातन काळातील जो किल्ला आहे त्या किल्ल्यामध्येच हे जेल निर्माण केलेलं आहे. कोणतं? अलिबाग जिल्हा कारागृह. त्याच्यानंतर आठवं जे जेल येतं ते सिंधुदुर्ग जिल्हा कारागृह. सिंधुदुर्ग जिल्हा कारागृह एकदम थेट तिकडे कुठं? गोव्याकडे, डायरेक्ट गोव्याची बाँड्री, म्हणजे गोवा तिथून जास्तीत जास्त 50-60 किलोमीटर राहतो. <clears throat> त्याच्यानंतर जे नववं आणि शेवटचं मुंबई कारागृह विभागातलं जे जेल येतं ते म्हटलं म्हणजे ओरस बुद्रुक जिल्हा कारागृह. ओरस बुद्रुक हे कुठं येतं? सिंधुदुर्गमध्येच येतं. हे एक आता या जिल्ह्यामध्ये हे 2 जेल निर्माण करण्यात आलेले आहे. तर असे आपले मुंबई कारागृह विभागातील एकूण 9 जेल येतात. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.